महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री, इंदापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री दत्तात्रय मामा भरणे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक मधुकर मामा भरणे यांचा वाढदिवस माळवाडी या ठिकाणी साजरा करण्यात आला. आपल्या नेत्यावरती असणारं प्रेम, नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दीपक रायकर आणि सागर रायकर या बंधूंनी गावातील सर्व महिला भगिनींसाठी मोफत अष्टविनायक दर्शन सोहळा खऱ्या अर्थानं हा उपक्रम राबवला. एक आगळा वेगळा आपल्या नेत्याचा वाढदिवस मोठ्या जल्लोषामध्ये, उत्साहामध्ये साजरा करण्यात आला.
सर्वांना अष्टविनायकांच्या दर्शनाला सर्वांना जायचंय. दीपकनी आणि आपले हरणावळ पाहुणं यांनी आज आपल्या सर्वांना मोफत हा प्रवास आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी दीपक रायकर आणि अनिल हरणावळ या दोघांचं त्यांचे आभार मानतो, त्या दोघांनाही धन्यवाद देतो.
माणसाच्या आयुष्यात काही नाही, आपल्याला सगळं इथं सोडून जायचंय.
खरं तर मी तुम्हाला
जे आहे ते लोकांना जेवढं आपल्याकडून लोकांना मदत करताय, लोकांना जेवढं सहकार्य करताय, लोकांच्या जेवढं आपण कामी पडताय, लोकांना जेवढी मदत करताय, लोकांच्या अडचणीच्या काळामध्ये सुखात तर सगळीच मदत करतात, पण जी दुःखात अडचणीच्या काळात जी माणसं आपल्याला मदत करतात ती आपली माणसं, ती आपली असतात, आपल्या जीवाभावाची असतात. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, ज्या माणसाला भाकर आहे, त्याचं पोट भरलंय, त्या माणसाला किती जरी आपण भाकरी दिली तर त्या माणसाला काय फरक पडत नाही. पण ज्या माणसाला भाकरीची गरज आहे, खरोखरच त्याला जेवणाची गरज आहे, त्या माणसाला जर भाकर त्याच्या वेळेस जर आपण भाकर दिली तर ती माणसं आपल्याला आयुष्यभर विसरत नाहीत. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा. मला सर्व यंग टीमला, सरपंच, सगळ्या सगळ्या टीमला एक विनंती करायची, बाबांनो, काम असं करा कुठेतरी लोकांनी आपलं नाव घेतलं पाहिजे, म्हटलं पाहिजे, अरे ही हा हा माणूस होता, ही माणसं होती, त्या लोकांनी आपल्या गावासाठी केलं, आपल्यासाठी केलं. याची फक्त बाबांनो सगळ्यांनी निश्चित प्रकारे काळजी घ्या. लोकांना उपक्रम ठीक आहे, वाढदिवस हे निमित्त आहे, परंतु या निमित्तानं आमच्या महिला भगिनी असतील, महिला भगिनीची संख्या जास्त दिसती, थोडी प्रेरणा, एक शक्ती एक आपल्याला निश्चित प्रकारे त्या निमित्तानं मिळते. आणि शेवटी गणेशाचा आपली सुरुवातच आपल्या आयुष्यामध्ये कुठलंही काम करताना आपण गणेशाला वंदन करून करतो आणि आज त्या गणेशाचं, अष्टविनायकाचं दर्शन आपण घेताय. आपण आपल्या सगळ्यांना एक विनंती करतो, आपण ज्यावेळेस तिथं अष्टविनायकाला नतमस्तक होताल त्यावेळेस आपल्या तालुक्यासाठी, माझा तालुका, माझा जिल्हा, माझं हे राज्य, माझं गाव हे सुखी समाधानी ठेव. इथं माणसांना चांगलं आरोग्य दे, चांगली बुद्धी दे. हे पण बाबांनो आमचं आज आपलं सगळ्यांचं साकडं घाला. दुष्काळ आहे, लवकर पाऊस पडू दे, जेणेकरून माझ्या इथला शेतकरी असेल, माझी इंदापूरची बाजारपेठ असेल, तिथं सगळं बाकी सगळं मनासारखं होईल, ही अशी परमेश्वराला आपण सगळ्यांनी प्रार्थना करूया. आपण माळवाडीकर खूप नशिबान आहात. आज तुम्हाला मी सांगतो, साधारणतः एक महिन्याभरामध्ये आपल्या पुलाचं काम तिकडं करमाळ्याचं चालू होईल. त्यामुळे ह्या रोडला गर्दी ही वाढणार आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे रोडला गर्दी वाढणार आहे. आमच्या महिला भगिनी असतील, पुरुष इथं व्यवसाय, हॉटेल असतील, बाकीचे अनेक व्यवसाय तुम्हाला या निमित्तानं, कारण खूप मोठा रस्ता होणार आहे, त्यामुळे इथं आसपास इथल्या रस्त्याला जमिनीला पण चांगल्या प्रकारची किंमत येणार आहे, हे बाबांनो लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला रोडवर जेवढं काय व्यवसाय फार आमच्या नाभिक समाजापासून तुम्हाला जेवढा इथं व्यवसाय चांगलं करता येतील की जेणेकरून आपल्याला शेवटी इंदापूर हे शेजारीच गाव असणार आपलं माळवाडी. त्यामुळे बाबांनो चांगला व्यवसाय निश्चित प्रकारे करा. रस्त्याचं पण काम अजून थोडा आपण रस्ता पण हवा थोडा वाढवतोय, त्यामुळं या रस्त्याच्या माध्यमातून सुद्धा एक चांगलं तिथं दळणवळण, त्यामुळं ही पेठ ही आपली वाढणार आहे. आपल्या गावाला एक वेगळ्या प्रकारचं महत्व हे निश्चित प्रकारे येणार आहे. आणि मला वाटतं सगळीच आसपासच्या लोक की कुठले किती गावातले लोक आहेत, त्या परिसरातली सगळी मंडळी इथं हजर आहेत. त्यामुळं खूप चांगला कार्यक्रम, खूप चांगला उपक्रम. आता मी केक कापायचा का नाही कापायचा, पण ठीक आहे कापतो, आता परत आणले तर हे. त्यामुळं असंच बाबांनो प्रेम सहकार्य करत राहा. त्यामुळं असंच सगळ्यांशी मिळून मिसळून राहा. हे भांडण तंटा, एकमेकाची कुठेतरी काय ते द्वेष काय असतं शेवटी काय नाही. आणि शेवटी या जगामध्ये तुम्हाला हे पण सगळ्यांना सांगतो, देव तर आहेच, शेवटी ती शक्ती आहे, पण या जगात आपल्या आई वडिलांपेक्षा या जगात कुणी रे मोठा नाही. आपल्याला खरंच बालाजी देव बघायचा असेल तर आपल्या वडिलांना बघा. खरं देवीचं दर्शन घ्यायचं असेल तर आपल्या आईमध्ये पहिल्यांदा बघा. अरे प्रत्येक आई वडिलांना वाटतं आमच्या वाट्याला जे दुःख आलं, अडचण, आपल्या आई वडिलांनी खूप आपल्यासाठी केलेलं आहे. कदाचित आपल्याला काही गोष्टी कळत नाही, माहिती नाही, पण प्रत्येक आई वडिलांची एकच इच्छा असते, माझ्या मुलाला मुलीला जे आमच्या वाट्याला, आई वडिलांना वाटतं आमच्या वाट्याला जे दुःख आलं, अडचणी आल्या, जे आम्हाला कष्ट पडलं ते आमच्या मुलाच्या मुलीच्या वाट्याला येऊ नये, हीच प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते रे बाबा. या जगात जोपर्यंत आई वडील तोपर्यंत आई वडिलांची सेवा करा. ज्या वेळेस या जगातून आपले आई वडील निघून जातील ना, त्यावेळेस आपल्याला आपल्या आई वडिलांचं महत्व कळेल रे बाबा. कुणी असू द्या, एखादी आपली
उपस्थित राहिले त्याबद्दल मी दीपक रायकर आणि माळवाडी ग्रामस्थांच्या वतीने मामांचं आभार मानतो. धन्यवाद.